पवनराजांचा जो खून झाला, ते जे खून प्रकरण आहे, तुमचा संघर्ष आपल्याच लोकांशी आहे. तर उश आपल्याकडे एक म्हण आहे की उशिरा जर न्याय मिळत असेल तर तो एक प्रकारे अन्याय असतो.
नाही, ते खरंच दुर्दैव आहे, खरंच दुर्दैव आहे.
तर काय काय त्याचं
कारण दोन हजार सहाची ही घटना आहे आणि दोन हजार सहापासनं आज बघा आपण किती वर्ष झालेत, म्हणजे ही पंधरा वर्ष आणि ती चार वर्ष, एकोणीस वर्ष.
अठरा एकोणीस वर्ष झाली.
मी ह्या दरम्यानच्या काळात आमदार आहे, खासदार आहे आणि माझ्या वडिलांचा खून झाला आहे. त्याच्यासाठी माझा धाकटा भाऊ ती केसचा फॉलोअप कंटिन्यू करतोय, रोज जातोय. ती केस टाईम बाउंड करावी म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात कित्येक वेळेस गेलो. सुप्रीम कोर्टानं कित्येक वेळेस सांगितलं की तुम्ही ह्या तारखेपर्यंत ही केस संपवा. पण ह्या कायद्यामध्ये इतक्या पळवाटा आहेत, इतक्या पळवाटा आहेत की काही ना काहीतरी कारण काढायचं आणि केस लांबवायची, हा प्रकार चालला आहे. जवळपास दोन हजार पंचवीस आज उजाडलं आहे, न्यायाची अपेक्षा आहे. आणि तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. जर माझ्यासारख्या माणसाची अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य घरात मान माणसाच्या घरातला जर एखादा माणूस अशा पद्धतीनं गेला, कुणाकडे न्याय मागायचा त्यानं, कसं झगडायचं त्यानं?
खरं
बरं, वारंवार सुप्रीम कोर्टात जायचं, वारंवार हायकोर्टात जायचं, तितकं सोपं आहे का?
खरं
त्या वकिलांच्या फीस थोड्या आहेत का? सामान्य माणसानं कुठून करायचं, करायचं कुठून?
अगदी खरं आहे, अगदी खरं. मला ते जाणवलं.
आणि ही वस्तुस्थिती आहे. मी जरी खासदार असलो तरी ही वस्तुस्थिती आहे, कारण मी स्वतः भोगतोय ती.
बरोबर,
कारण माझ्या बाबतीत मी इतका पाठपुरावा करून सुद्धा त्या केसचा निकाल अद्यापर्यंत लागू शकत नाही. अजूनही त्याला वेळच दिला जातोय, अजूनही त्याच्या पळवाटा शोधला जातोय. ह्याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही.
खरं,
आणि तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे की न्याय हा वेळेत मिळाला तर न्याय आहे, तो जर वेळेत मिळ मिळणार नसेल तर मला वाटतं त्या न्यायाला काय अर्थ नाही.
बरोबर, अर्थ नाही, बरोबर.